नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज आपण अतिशय महत्त्वाच्या मूलभूत पण अतिशय आगळ्या वेगळ्या आणि हटके विषयाला खरं तर हात घालणार आहोत. खरं तर मी आज पंढरपूर तालुक्यातल्या वाखरी येथील बागल वस्ती इथल्या मराठी म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आलोय. खरं तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज अशी ही स्वारी राजकारण सोडून, शेती सोडून नेमकी ह्या शाळेमध्ये का आली? तर आजची गोष्ट अतिशय खास आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे, महत्वाची आहे आणि शिकण्याजोगी आहे. कारण मी ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये उभा राहिलोय त्याचा जर तुम्ही कॅम्पस आणि परिसर बघितला तर फक्त कॅमेरामन तुम्हाला दाखवतील की ह्या एवढा मोठा भला मोठा कॅम्पस हा एका बागल वस्ती नावाच्या वस्ती शाळेचा आहे. ज्या पद्धतीची खेळाचं मैदान इथं डेव्हलप आहे, ज्या पद्धतीच्या इमारती तुम्हाला दिसते, ज्या पद्धतीचे झाडं झुडपाने रंगरंगोटी इथं दिसते, ज्या पद्धतीनं पाण्याची सुविधा असेल, स्वच्छतागृह असतील, सोलर पॅनल असेल, ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. या सगळ्यावरून असं वाटतं की ही कुठलीतरी भलेही मोठी खाजगी शाळा असेल, परंतु ही एका वस्तीवरची जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि नेमकी त्याचीच गोष्ट आज तुम्हाला जाणून घ्यायची आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीनं एकूण प्राथमिक शिक्षणाचा किंवा मराठीतल्या शिक्षणाचा किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांचा जो ऱ्हास होतोय तो बघतोय, त्याला कुठेतरी आदर्श घालून देणारी, त्या अधपतनाला थांबवणारी, रोखणारी आणि या मराठी शाळांना आदर्श घालून देणारी. कारण अलीकडच्या काळामध्ये तुम्ही जर शिक्षणावरचा खर्च बघितला तर अक्षरशः जो ग्रामीण भाग आहे त्याचं कंबरडं मोडणारा शिक्षणाचा खर्च आहे. ना विलाजानं गावातली शाळा तितकी सक्षम नाही, ना विलाजानं गावाच्या शाळेमध्ये तितक्या सुखसुविधा नाहीत आणि मग आपलं मूल कुठेतरी तिथनं या शिक्षणाच्या स्पर्धेतनं बाहेर पडू नये म्हणून मग पोटाला चिमटा घेऊन कुठेतरी दोन पैसे कुणाकडून तो उचलून प्रसंगी व्याजानं काढून बरेच जण आपली मुलं आज आपल्या घरापासून लांब कुठे शहराच्या ठिकाणी किंवा इंग्लिश मिडियमचं जे सध्या फॅड आले तिथं घालतात आणि त्यातून बऱ्यापैकीचा आर्थिक ताण हा कुटुंबाला आज सोसावा लागतोय. आणि ह्या सगळ्यामध्ये मूलभूत हक्क असलेलं आपलं शिक्षण एका बाजूला मोफत मिळत असलेल्या या मराठी शाळा मात्र उद्ध्वस्त होत असताना या बागल वस्तीच्या शाळेनं जो आदर्श घालून दिलाय तो कशा पद्धतीने निर्माण झाला, काय विचाराने ह्या शाळा निर्माण झाली, ही शाळा अशी होण्यामागं इथले शिक्षक, इथली ग्रामपंचायत या सगळ्यांचं योगदान आहेच, परंतु ह्यातलं आणखी एक योगदान आहे ते अतिशय महत्वाचं आहे, ते म्हणजे ह्या शाळा व्यवस्थापन समितीवर अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेले संतोष बागल यांची. आज तुम्ही बघताय की ज्या पद्धतीनं मुलं ज्या इथं बेंचवर किंवा ह्या बाकड्यावर अभ्यास करत बसलेत, तिथं तुम्ही जगदंबा उद्योग समूह एक छोटंसं नाव ह्याच्या पाठीमागे दिसतंय आणि ह्या जगदंबा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा असलेल्या संतोष बागल यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या वैयक्तिक खर्चातून ही शाळा खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने उभा राहिले. आणि मग हे जे वैभव आहे या अशा पद्धतीच्या शाळाचं जो एक आदर्श आहे किंवा हे मॉडेल उद्या पुढे घेऊन जात असताना माझ्या भागातील देखील शाळा अशा पद्धतीने झाल्या पाहिजेत म्हणून त्यांचं इथं विशेष लक्ष असतं. जेव्हा मी इथल्या शिक्षकांना भेटलो, बराच वेळ झाला मी इथले व्हिज्युअल शूट करतोय, प्रचंड उत्साह इथल्या विद्यार्थ्यांमध्ये दिसतोय.
प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. नेमकी ही शाळा अनेक ठिकाणी जाऊन स्पर्धेला चांगल्या पद्धतीचं बक्षीस देखील आणते. हे सगळं कशा पद्धतीनं साध्य झालं, हे मुळात व्हिजन कसं जन्माला आलं आणि तुम्ही तुमच्या गावामध्ये अशा पद्धतीची शाळा निर्माण करू शकता का, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण शिक्षकांशी आणि संतोष बागल यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये राजकारणाच्या गप्पा नसतील, या व्हिडिओमध्ये शेती पाण्याच्या गप्पा नसतील, या व्हिडिओमध्ये बाकीच्या चेष्टा मस्करीचा विषय, मनोरंजनाचा जरी विषय नसला तरी हा विषय तुमच्या माझ्या जीवनाचा आहे, तुमच्या माझ्या मुलांच्या भवितव्याचा आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला मुलाखतीला सुरुवात करूया. आणि गंमत म्हणजे आजची मुलाखत ही फिरती असणार आहे. शाळेतल्या वेगवेगळ्या सुधारणा, शाळा कशा पद्धतीने उभा केली, रंगरंगोटीपासून प्रत्येक गोष्टीच्या संदर्भातली डिटेल आपण खरं तर जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत मी म्हणालो तसे शाळा व्यवस्थापन समितीचे संतोष बागल सर आहेत, ज्यांच्या प्रयत्नातून हे वैभव इथं मराठी शाळेत उभा राहिले. अं, शिंदे सर, सुदाम शिंदे सर आहेत आमचे, जे इथं मुख्याध्यापक म्हणून काम करतायत. आमचे देशमुख सर आहेत, जे इथं सहयोगी शिक्षक आहेत आणि आज काही शिक्षक त्या ठिकाणी वर्गामध्ये शिकवतात. थोडंसं देशमुख सर तुमच्यापासून मला सुरुवात करायची आहे. पहिलं तर तुमच्या तिघाचं खूप खूप अभिनंदन की अशा पद्धतीची एक शाळा, एक मॉडेल आम्हाला लोकांना दाखवण्याची संधी तुमच्यामुळे मिळते. थोडंसं आम्हाला फिरत फिरत तुम्ही जो ज्या पद्धतीचे प्रयोग इथं केलेत, ज्या पद्धतीची उभारणी शाळेची झाली ते सांगा. मुळात महत्वाचं म्हणजे शिक्षक म्हणून अनेक शाळांवर काम केलं असेल, पहिला प्रश्न हाच आहे की अशा पद्धतीची शाळा आणि अशा पद्धतीची ज्यावेळेस सहकार्य भेटते तेव्हा मनामध्ये काय भावना असते?
खरं तर पाहता माझी आज तेहतीस वर्ष सेवा झाली जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि या शाळेमध्ये सेवा करत असताना आज या ठिकाणी तीन वर्षापूर्वी मी या बागलवस्ती शाळेमध्ये आलो.
बर. हम्म. हम्म.
पाठीमागचा अनुभव बघितला किंवा सांगितला तर अतिशय बऱ्याच ठिकाणी इमारतीची दुरावस्था किंवा बाकी सगळ्या सुविधा उपलब्ध नव्हत्या आणि इथं आल्यानंतर सुद्धा काही गोष्टी आणि त्यानंतरचा काळ ते तुम्ही जे वैभव बघताय तर दोन हजार बावीसला बागल साहेब अध्यक्ष झाले व्यवस्थापन समितीचे आणि त्यानंतर शाळेला जे काही ज्या ज्या काही भौतिक सुविधा असतील, ज्या ज्या काही सर्व तुम्ही वैभव या ठिकाणी बघताय ते सर्व तेथून सुरुवात झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पहिलं पाहता तर इमारत नव्हती, इमारत गळत होती, नादुरुस्त होती, बसायला जागा नव्हती. आमचे पवार सर म्हणून यापूर्वी शिक्षक होते, ते किचनच्या शेडमध्ये मुलांना घेऊन शिकवत होते. मग आम्ही ही सर्व समस्या ग्रामपंचायतचे सरपंच असतील, व्यवस्थापनचे आमचे अध्यक्ष, आम्ही गेलो ग्रामपंचायतमध्ये सांगितलं, त्यांनीही त्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या सानिध्यातून निधी दिला आणि तो निधी कमी पडत असल्यामुळं पण स्वतःच्या खर्चाने व्यवस्थापनचे अध्यक्ष आमचे बागल साहेब संतोषजी बागल त्यांनी स्वतःचे पैसे खर्च केले आणि दोन खोल्या त्या जुन्या इमारत आहे ह्या बाजूला आणि ह्या बाजूला नवीन इमारत आहे, ह्या दोन्ही खोलीची दुरुस्ती तुटपुंजी आली असताना शासनाची त्यामध्ये अनेक भर करून बळक बळकट अशा दणकट अशा सुंदर अशा वर्ग खोल्या त्यांनी तयार केल्या.
हम्म. हम्म.
बाजूलाच आपण ऑफिसच्या शेजारी आपण शौचालय बघतो, मुलींचे युनिट असेल मुलांचे युनिट असेल, अतिशय देखणं आणि इंटरनॅशनल लेवलचं शौचालय, सर्व सुविधा, दोन दोन कमोडचं त्या ठिकाणी, बाथरूम सहित शावर सहित असं सुंदर असं शौचालयाचं युनिट उभा केलं. त्यालाही ग्रामपंचायतनं आम्हाला अनुदान दिलं, ते थोडं अपुरं होतं, त्यामध्येही आमच्या अध्यक्षांनी पैसे त्यामध्ये टाकून सुंदर असं शौचालयाचे युनिट असेल. त्या ठिकाणी खेळाचं मैदान बघितलं तुम्ही, खेळाच्या मैदानात तर अतिशय असं खोल होतं, त्या ठिकाणची काळी माती जवळजवळ पाच पन्नास ब्रास उचलून त्या ठिकाणी नवीन माती मुरुम असेल, तांबडी माती असेल, हे सर्व अध्यक्षांनी या ठिकाणी स्वतःच्या पैशातून या ठिकाणी घातलं आणि हे मैदान वैभव आपल्या शाळेला दिसतंय. कलामंच असेल किंवा आमचे या ठिकाणी कॉम्प्युटरचं युनिट असेल किंवा सोलर असेल, हे सर्व अध्यक्षांनी आम्हाला शाळेला दिले. आणि शाळेमध्ये आता कसल्याही प्रकारची कुठलीही भौतिक सुविधेची कमतरता नाही. सी सी टी व्ही camera ज्यावेळेस घटना घडायच्या अगोदर आम्हाला जिल्हा परिषदेची सूचना येण्याच्या अगोदर आमच्या शाळेमध्ये अध्यक्षांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवून दिले. सी सी टी व्ही कॅमेरे असतील, झेरॉक्स मशीन असेल किंवा आमच्याकडं सोलर असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, हँडवॉश स्टेशन असेल, बोर असेल. एक बोरला पाणी कमी होतं, गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी उन्हाळा होता, तर अध्यक्षांनी स्वतःच्या पैशातून दुसरी बोर पाडून दिली आणि आम्हाला पाण्याची त्यावेळेस कमतरता भासू दिली नाही. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की अध्यक्षांनी स्वतःच्या पैशातून या ठिकाणी स्वतःच्या खर्चातून जवळजवळ सर्व एकूणात बेरीज केली तर पंचवीस ते अठ्ठावीस लाख आपण सहजासहजी एवढं रक्कम कोण देत नाही, पण अध्यक्षांनी या ठिकाणी स्वतःच्या शाळा एक मला अध्यक्ष म्हणायचे शाळा मला शाळेमध्ये आले म्हणजे मला समाधान वाटतं.
हा, हा, हा.
शाळेतली मुलं, माझ्या शाळेतली मुलं, ह्या परिसरातली मुलं कुठेतरी मोठे होऊन कलेक्टर झाले पाहिजे, क्लास वन अधिकारी झाले पाहिजे आणि मला पैशाचं काय नाही, शाळेमध्ये आल्यानंतर मला समाधान वाटतं. हेच जी काही युनिट आहे तुम्ही वैभव बघता, अशाच प्रकारे त्यांच्या घरी सुद्धा ते करू शकले असते, परंतु मला शाळा जे गोरगरिबाची मुलं आहेत त्यांना इंटरनॅशनल लेवलच्या शाळेमध्ये जाता येत नाही. ती शाळेचे वैभव अध्यक्षांनी या ठिकाणी पालकांचं सहकार्य असेल, अध्यक्षांचं सहकार्य असेल, वॉल कंपाऊंड असेल, ते आपल्या ह्या विधानसभेचे आमदार आमदार फंडातून आमदारने आम्हाला अनुदान दिलं आणि त्यामध्ये तेवढ्यात होत नव्हतं, त्या त्यात सुद्धा पैसे अध्यक्षांनी घातला आणि हे
म्हणजे प्रत्येक वेळा जिथं जिथं योजना आली आणि तुम्हाला ती मिळाली त्या त्या वेळा खरं तर संतोषरावांनी तुम्हाला मदत केली.
त्या ठीक हा दिलेला आहे. त्यामुळे.
अं, खरं तर देशमुख सर आहेत आपल्यासोबत, वर्गामध्ये चाललोय आपण खरं तर बोलत. तुम्ही मागचा परिसर बघताय, मला सगळ्यात भारी आवडलेली गोष्ट काय होती माहित आहे? तिथे एक जे वाक्य लिहिलेलं आहे की तुम्हाला जर जगा वेगळं व्हायचं असेल तर फक्त एकच गोष्ट करा, जगा वेगळं. आणि मला वाटतं ते वेगळं पण अध्यक्षांनी इथं जोपासलंय, कारण व्यवसाय करत असताना आज त्यांची पार्श्वभूमी व्यावसायिक आहे, तशी त्यांची माझी तसे मैत्रीचे संबंध आहे आणि अशी व्यावसायिक पार्श्वभूमी असलेल्या माणसांना हे काहीतरी जे वेगळं पण केले, कारण पैशाचा एकदा नाद लागला की माणूस पुन्हा जमिनीवर यायला बघत नाही आणि पुन्हा माघारी येऊन अशा पद्धतीनं मूळ असलेली आपली शाळा. खरं तर अध्यक्ष तुमच्यासोबत देखील बोलायचं आहे, संवाद साधायचा, जरा एक वडाच्या झाडाखाली बसून तिथेही बोलू. फक्त एक झलक जाऊ आतमध्ये जी शाळा सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे वर्ग घेत आहेत, त्या वर्गांमध्ये जो अं, सावित्रीबाई फुले कुल म्हणून पहिलीचा वर्ग आहे तिथं खरं तर मॅडम आज शिकवत आहेत, त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूया. वर्गामधली जर तुम्ही व्यवस्था बघितल्या तर ह्या पलीकडच्या ह्या दोन खोल्या आणि अलीकडच्या ह्या दोन पहिल्या खोल्या, त्या पहिल्या खोल्यांनाही रंगरंगोटी करून लाईट व्यवस्था, फॅनच्या व्यवस्था, मुलांना व्यवस्थित बेंच आणि हे हे अशा पद्धतीनं इथं पहिलीच्या मुलांपासून सगळ्यांना अशा पद्धतीची कम्प्युटर लॅब.
हे सगळं करत असताना मी म्हणालो तसं जर थोडंसं व्हिजन असलेली लोक एकत्रित आली, शिक्षक एकत्रित आले, शाळा व्यवस्थापनाने जर काम बघितलं तर मला वाटतं की हे रूप निश्चितपणाने दिसतंय. शिक्षिका शाळेच्या आपल्यासोबत आहेत. मॅडम, पहिलं तर सांगा की अशा पद्धतीच्या शाळेमध्ये आपण शिकवायला आहोत याचं किती समाधान असते मला?
खूप जास्त समाधान असतंय, कारण बऱ्याच ठिकाणी बघतो आम्ही परिस्थिती, तर पुरेसं भौतिक सुविधा नसतात तिथं आणि इथं भौतिक सुविधा पण आहेत, पालक सहकार्य करणारे आहेत, व्यवस्थापन समितीचे जे सदस्य आहेत, महिला सदस्य असो किंवा पुरुष सदस्य असो, त्यांचंही खूप चांगलं सहकार्य आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हालाही अशा शाळेत काम करायला छान वाटतंय, आम्हालाही नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि छान वाटतंय सगळं.
छान वाटतं. ठीक आहे. तर मुळात ही शाळा उभा कशी राहील किंवा ही इतकी देखणी का झाली, हे वैभव ह्या शाळेला द्यावं असं इथल्या ग्रामपंचायत पासून ते व्यवस्थापन समितीला का वाटलं, त्याची गोष्ट खरं तर आता आपण वडाच्या झाडाखाली बसून बघूया. चला, तर हे सगळं शाळेचं वैभव ज्या कुटुंबामुळं, ज्या दाम्पत्यामुळं आणखी उंचाला गेले ते बागल कुटुंब आपल्यासोबत आहेत, मयुरीताई आपल्यासोबत आहेत, संतोषराव या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये काम करतात. संतोषराव खरं तर तसा वारसा हा एकूण शेती मोठी, व्यवसाय मोठे, राजकारण कुटुंबामध्ये, आणि मग अशा वेळेला एकदा माणसं वरच्या लेवलला गेली की आपल्या गावाकडे म्हणा एकदा वर गेली ती वरच्या वारायला लागते. हा माणूस असा खाली कसा काय आलाय जमिनीवर, एवढा मैदानावर कसा काय आलाय? आणि मग ह्या माणसाला अशा पद्धतीनं मुळापासून सुरुवात करावी म्हणून अशा पद्धतीने डेव्हलप करावी. मग सरांनी सांगितले जवळपास पदरनं पंचवीस तीस लाख रुपयांचा खर्च केला, लक्ष असतं, योजना मंजूर करून आणणं, मुलं पुढे पाठवणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. ते काय विचार होता हे सगळं करण्यामागे?
सर कसं आहे आता मुळात ही शाळा ज्यावेळेस शहात्तरला चालू झाली त्यावेळेस माझे चुलते विष्णुभाऊ बागल यांनी एका छपराच्या ह्याच्यात ही शाळा चालू केलेली होती आणि ही पार्श्वभूमी आम्ही त्यांच्याकडून ऐकलेली होती.
हम्म. हं. नाही. हम्म, हम्म.
आणि त्याच्या पुढच्या स्टेपला माझा एक नितीन बागल म्हणून भाऊ आहे, त्यानं ती शाळा थोडीशी त्यावेळेस आमची पण परिस्थिती थोडं शेतकरी कुटुंबातलं असल्यामुळं आणि एवढा इथल्या वस्तीवरच्या लोकांचा ग्रामीण भागात झेडपीच्या मुळात झेडपीच्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा होता.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
आणि वस्तीवरची शाळा, परत एक शिक्षक होता आणि त्यावेळेस सुद्धा पटसंख्या इथं चाळीस पन्नास असायची, परंतु शाळेची एवढी दुरावस्था म्हणजे भौतिक सुविधा कुठल्याही नव्हत्या.
हम्म.
आणि एक ते चार मीही पण ह्या शाळेत शिकलो आणि मी शिकत असताना सुद्धा आम्हाला जाणवलं की आम्ही त्या त्यावेळेच्या क्षेत्रात आम्ही क- शिकत असताना आम्हाला ज्या काय गोष्टी त्यावेळेस आम्हाला समजत नव्हत्या, परंतु ज्यावेळेस मी इथून इंजिनियर होऊन बाहेर पडलो, माझं डिप्लोमा इंजिनिअरिंग शिक्षण होऊन बाहेर पडलो, त्यानंतर मला शिक्षणाचं महत्त्व खरोखर मला शिक्षणाचं एवढं महत्त्व कळालं आणि मग मी विचार केला, जी व्यवसायात आलो, व्यवसाय करत असताना मला सगळ्या पाठीमागच्या गोष्टीचा उलगडा व्हायला लागला.
बर. हम्म. हम्म, हम्म.
आणि मग मी माझं घर शेजारी शाळेचे असल्यामुळे मी रोज माझं सारखा डोळा शाळेवर असायचा, बाबा काय इथं करावं लागतंय काय नाही.
हम्म, हम्म.
आणि मी असं ध्येयानं प्रेरित मला एक मी जिद्द बाळगली की मला ह्या शाळेचा कायापालट करून दाखवायचा आहे.
हम्म, हम्म.
आणि आपल्या ह्या भागातल्या झेडपीच्या शाळा सुधारल्यानंतर काय परिस्थिती बदलू शकते, आणि त्या भावनेनं प्रेरित होऊन मी त्या ठिकाणी काम करायला चालू केलं शाळेसाठी.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस मी इथे शाळेत काम करायला चालू केलं, मी कसं आमचं कुटुंब शेतकरी आहे, पुन्हा आम्ही उद्योगात आलो, परंतु आमची जमिनीशी मातीशी नाळ कधीच तुटलेली नाही.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मला शिक्षणाचं महत्त्व कळालं की जो शिक्षण काही झालं तर शिक्षणाशिवाय पुढं माणूस कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकत नाही.
जात. हम्म, हम्म.
मग ह्या गोष्टी आणि परत आमचा ग्रामीण भाग, वाडी वस्तीवरील गोरगरिबांची मुलं, आता सध्या बघताय तुम्ही सगळं इंग्लिश मीडियम फॅड झाले.
हम्म.
आज एखादा माणूस कामाला जातो त्या सुद्धा घरच्यांना वाटतंय की आपला मुलगा इंग्लिश मीडियमच्या शाळेत गेला पाहिजे, त्याला दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे.
हम्म.
मग त्या फीची सगळ्या अडचणी बघितल्यानंतर आज जी समाजात जी चाललंय गोरगरीब श्रीमंताची दरी होत चालली, त्याच्यातून मला एक जाणवायला लागलं आज गरिबाची मुलं शिकायची इच्छा असताना सुद्धा त्या ठिकाणी त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीत किंवा काय आर्थिक अडचणी यायला लागल्या त्या.
हम्म.
मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी माझी खूनगाठ बांधली की आपल्याला एक जिल्हा परिषदची शाळा एक राज्यात वेगळा मॉडर्न शाळा कशी बनली जाईल आणि त्याचं ह्या भागातल्या सगळ्या शाळा मला त्या पद्धतीनं बनवायचं आहे.
हम्म.
कारण ज्या शाळेनं मला घडवलं त्या शाळेचं मी काहीतरी देणं लागतोय.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आज एक राजकीय, सामाजिक किंवा उद्योगक्षेत्रात काम करत असताना मला वाटलं की बाबा आज काहीतरी आपल्याला आपल्या ज्या शाळेनं घडवलंय त्या शाळेसाठी काहीतरी करून दाखवायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मला विश्वास आहे ह्या शाळेतली मुलं उद्या नक्की कला, क्रीडा किंवा I S एखादा I S अधिकारी स्वप्न व्हायचं मी बघतोय त्या शाळेतनं.
हम्म, हम्म.
ही माझी सुरुवात अशी धडपड होती त्या बनवायचा ती चालू केली.
खरं तर आता हे सगळं करत असताना सुरुवातीला काय चॅलेंज होतं? मगाशी यांनी सांगितलं की बरीच कामं जिथं अध्यक्ष, जिथं इतर निधी कमी पडत तिथं अध्यक्ष आहेत, मैदानाची गोष्ट सांगितली, तर ह्या प्रत्येक गोष्टी कशा कशा घडत गेल्या ह्याच्यामध्ये?
तर एक तुम्हाला एक अतिशय या शाळेची एक इमारत होती, जुनी दगडी इमारत होती सर, मला वाटतं ती नव्वदच्या दशकातली इमारत होती.
हम्म.
आणि त्या शाळेचं पाडकामाचं टेंडर निघालं होतं.
हम्म, हम्म.
मग जिल्हा टेंडर दोन तीनदा झालं, पण शाळेचा एक स्लॅब त्या दगडी शाळेच्या ह्याच्यावर रेस्ट केलेला होता जुन्या शाळेचा.
हम्म, हम्म.
आणि टेंडर कोणीच घ्यायला तयार होणार की ती दगडी शाळा पाडावं तर पलीकडचा वर्ग पडतोय, कुठलाच कॉन्ट्रॅक्टर ती तयार होणार.
हा, हा. हा. हम्म.
मग शेवटी आम्ही विचार केला, आता म्हणलं पडली तर दोन्ही वर्ग आपणच बांधू. ह्या ध्येयाने प्रेरित होऊन आम्ही ती शाळा एक अक्षरशः इथं पोकल्यांना शाळा पाडलेली आहे.
हा, हा, हा.
ती शाळा पाडल्यानंतर मग आम्हाला पहिला वर्ग करताना थोडं ग्रामपंचायतने एक रूम आम्हाला ग्रामपंचायतकडून एका रूमला निधी मिळाला. परंतु तो निधी मिळत असताना परत मग लोकांच्या आम्हाला म्हणजे आम्हाला अंगणवाडी पण पाहिजे.
मग त्या दोन्ही दोन्ही वर्ग आम्ही अटॅच करून अंगणवाडी आणि एक वर्ग त्या ठिकाणी निर्माण केला.
हं, हं.
पहिली सुरुवात आम्ही पडकी शाळा पाडून सुसज्ज अशा दोन रूम तयार केल्या.
हं, हं.
तिथून पुढं आम्ही प्रत्येक मग आम्हाला मैदानाचं अतिश मुलांना म्हणजे मैदान नाही तर अक्षरशः सर मैदानाचे तुम्हाला जुने फोटो बघितले तर तुम्ही म्हणसाल की इथं गुडघे इतक्या चिखलातून मुलं आत येत आणि शाळा आहे का ही काय म्हणजे लोकांना लक्षात पण येत नव्हतं.
हं. हां, हां, हां. हं.
मग त्याला चॅलेंज म्हणून पहिलं काम मी सुरुवातीला मैदान आपलं मैदान पूर्ण इथे एक पन्नास टिपर काळी माती होती, काळी माती काढून मुरुम टाकून त्याच्यावरती परत आपण लाल माती हा एक सुसज्ज असं मैदान तयार केलं.
हं. हां. हां, हां, हां.
परत मला पलीकडे मग आमचं स्वच्छ टॉयलेटचा विषय गंभीर होता इथं साहेब.
हां, हां.
त्यावेळेची टॉयलेट आपली साधी टॉयलेट होती. मग आम्ही ग्रामपंचायतवर वेळोवेळी भांडत होतो, बाबा आमच्या शाळेसाठी टॉयलेटची सुविधा पाहिजे. थोडंफार त्यांनी निधी दिला आणि ते आज मला अभिमानानं सांगा वाटतंय की ह्या झेडपीच्या शाळेचं टॉयलेट कुठल्याही इंटरनॅशनल स्कूलपेक्षा कमी नाही.
हं, हं.
एवढ्या दर्जेचं आम्ही टॉयलेट त्या ठिकाणी व्हिजन ठेवून बनवलं.
हं, हं, हं.
जवळजवळ आठ नऊ लाख रुपयाचं ते टॉयलेट आम्ही एकदम चांगल्या विद्यार्थ्यांना तिथं कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे किंवा शाळेतलं टॉयलेट आहे वास आला तर लोक आज आपण घरात म्हणून जरा वास आला तर ही, परंतु असे कुठलीही तिथे इतकं क्लीन आणि स्वच्छ टॉयलेट आम्ही त्या ठिकाणी बनवलं. परत काय झालं सर, महाराष्ट्र शासनाचं एक अभियान चालू झालं, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा.
बरं.
कसं आहे बघा, योगायोग होता त्या गोष्टीला, स्पर्धा निर्माण झाली आणि आम्ही शाळेसाठी झोकून काम करत होतो.
हं. हं, हं.
परिसर कसा बनवायचा आणि त्या शाळे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचा एक आराखडा आला.
हां, हां.
मग आम्ही शिक्षक बसायचो, आमची शाळा व्यवस्थापन, ग्रामपंचायत, डेप्युटी हे करत असताना आम्हाला ते मुद्दे सगळे कागदावर आले, बाबा काय काय लागतं या स्पर्धेत उतरायसाठी.
हं. हं.
मग पहिल्यांदा आला आमचा वॉल कंपाऊंडचा विषय आला की शाळेला वॉल कंपाऊंड लागते.
हं. हं.
मग आम्ही समाधान दादांकडे गेलो, बाबा आम्हाला सर वॉल कंपाऊंडसाठी निधी पाहिजे.
हं.
अक्षरशः दादा ह्या शाळेत आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, संतोष माझ्या निधीतून एक दोनशे फुटापर्यंत कंपाऊंड होऊ शकते. दादा तुम्ही म्हणलं तुम्हाला जे काय टाकता येतील ते टाका, उद्घाटनाला आल्यानंतर तुम्हाला सगळं गेट सकट झालेलं असेल. मी दादांना त्या ठिकाणी शब्द दिलता आणि निमित्त शासनाच्या योजनेचं असायचं आणि त्याला मी प्रत्येक ठिकाणी सपोर्टिंग करून प्रत्येक गोष्ट पूर्ण करत गेलो.
हां. हं.
आज आपल्या वॉल कंपाऊंडची लांबी एकूण साडेतीनशे फूट मीटर फूट आहे, तर त्यासाठी मी बारा लाख रुपये खर्च केला आणि समाधान दादाच्या फंडातून सात लाख रुपये मिळाले.
हं. हं.
दादा मला परत आयडिया सुचली, आपल्या शाळेला कमान पाहिजे, ती कमान आम्ही आमच्या स्वखर्चातून उद्योग समाजाच्या वतीनं केली.
हं. हं.
परत मग झाडांचा विषय आला, माझ्या वाढदिवसानिमित्त सर ते सगळी जी झाडं दिसते ती माझ्या वाढदिवसानिमित्त लावलेली आहेत.
बरं.
आणि मग माझ्या उद्योग समाजाच्या वतीनं मी पूर्ण कलामंच असू द्या, सोलर सिस्टीम असू द्या, सीसीटीव्ही कॅमेरा, इथला एक आपल्या झेडपी शाळेत एक इन्सिडेंट घडला होता, त्यावेळेसच्या आधी घडायच्या आधी एक वर्ष मी इथं सीसीटीव्ही माझ्या आम्ही आपल्याला जी बाबा सुरक्षा हायवेकडे जी शाळा आहे ती सगळ्या गोष्टी सुरक्षित असावं म्हणून आम्ही सीसीटीव्ही त्या ठिकाणी बसवलं होतं.
हं. हं. बरोबर. हं.
डिजिटलायझेशन म्हणून शाळेला आम्ही तिन्ही रूमला डिजिटल बोर्ड त्या ठिकाणी आणले.
हं, हं.
परत आम्हाला स्पर्धेत म्हणले की आपल्याला लॅब पाहिजे सुसज्ज अशी, मग आम्ही सहा कॉम्प्युटर खरेदी करून त्या ठिकाणी शाळेसाठी कॉम्प्युटर लॅब स्थापन केली.
हम्म.
आम्हाला वेळोवेळी वरून गट शिक्षण अधिकारी असू द्या, झेडपीचे शिक्षण अधिकारी असू द्या, त्यांनी पण मार्गदर्शन केलं, बाबा काय कशा पद्धतीने शाळेत हे पाहिजे.
हम्म.
आणि सगळ्यात सर म्हणजे ह्यातला सगळ्यातला इफेक्ट सांगतो, विद्यार्थ्यांवर त्याचा इतका मोठा इफेक्ट झाला. इतकं स्मार्ट विद्यार्थी आज आम्ही तालुक्याच्या मुलींची तालुक्याला कबड्डीला आम्ही प्रथम क्रमांक मिळवला.
हम्म.
वस्ती शाळा असताना सुद्धा, ज्या शाळेची पटसंख्या सत्तर आहे आणि त्याचा आउटपुट ह्या वर्षी सर आपली शाळा शंभर पटसंख्या झाली, शाळेचा पट वाढला.
बर.
जेवढ्या काय भौतिक सगळ्या सुविधा आहेत त्यात आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी इथं पूर्ण केल्या.
हम्म.
काय ग्रामपंचायत, आमदार फंड असू द्या आणि बाकीचा फंड आमच्या उद्योग समाजाच्या वतीने तिथं आम्ही खर्च केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, मी माझ्या एवढ्या व्यस्त व्यापात उद्योगात कधी कधी मी दोन दोन दिवस तिकडे जात नाही, परंतु ह्या शाळेचं काम करत असताना अशी काय ऊर्जा मिळाली, मी दिवस दिवस इथं थांबलेलो असायचो, मला त्याचा कुठला आळस येत नव्हता, कंटाळा वाटत नव्हता.
हम्म.
आणि माझं काम तिकडे उद्योग क्षेत्राचं काम चाल किती लोड असला तरी मी इथून दिवस दिवस थांबून ते काम करून जातीनं काम करून घेतलं.
जात नाही.
प्रत्येक कोपरा ना कोपरा शाळेचा, मैदान असू द्या, खेळण्याची सुविधा असू द्या, कंपाऊंड असू द्या, बिल्डिंगचं काम असू द्या. आणि आपल्या शाळेवर रेन वॉटर हार्वेस्टिंगचा सुद्धा प्रोजेक्ट आम्ही राबव राबवलेला आहे. कारण उन्हाळ्यात आम्हाला पाण्याची टंचाई, झाडे एवढी आहेत आणि दोन बोर असताना सुद्धा बोरचं पाणी राहत नव्हतं, त्यासाठी आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रकल्प इथं राबवलेला आहे शाळेत.
बर. खरं तर संतोषराव, पार्श्वभूमी उद्योगाचे आज हे इतकं मोठं व्याप आहे पाठीमागे, एवढी मोठी व्यस्तता आहे, इंजिनियर आहात स्वतः, सगळं कुटुंब मी म्हणाल तसं प्रचंड मोठी पार्श्वभूमी आहे. हे सगळं असताना सुरुवात करावी लोकांसाठी असं वाटतं, मूळ शाळेपासूनच करावी असं का वाटतं?
सर, आमच्या आमचे चुलते होते विष्णुभाऊ बागल यांनी खरं तर ग्रामीण भागात शाळेची सुविधा नसताना इथे पहिली झेडपीची वस्ती शाळा आली होती.
हम्म.
तिथून पस त्या त्यांच्या काळापासून भाऊ असू द्या, दाजी असू द्या किंवा नंतरच्या थर्ड जनरेशनला तानाजी काका आम्ही असू द्या, आम्हाला लक्षात आलं व्यवसायात गेल्यानंतर शाळेशिवाय माणूस कुठल्याही पुढे प्रगती करू शकत नाही, व्यवसाय असू द्या, कुठल्याही क्षेत्रात असू द्या.
हम्म.
आणि ह्या गोरगरीब मुलांना मोठ्या शाळेची सोय होत नव्हती, मग इथून आम्हाला त्यांना एक उद्याचा नागरिक कसा घडला पाहिजे म्हणून झेडपीच्या शाळेतला जो विद्यार्थी आहे सर, त्याच्यासारखी कुठल्याही म्हणजे इंग्लिश मिडियमच्या शाळेत घडू शकत नाहीत.
हम्म.
आणि त्याला जो झेडपी शाळेतला विद्यार्थी घडलेला आहे तो कुठेच जाऊन कमी पडत नाही. त्याचं स्वतः उदाहरण मी आहे, कारण एक ते चार मी ह्या शाळेत शिकलो आणि ह्या शाळेत शिकल्यानंतर मी आज दोनशे वर्करचा माझा व्यवसाय सांभाळतोय, ह्याची जाणीव मला झाली. आणि त्यातून मला असं वाटलं की आता आपल्या झेडपीची शाळा अशी अशा पद्धतीने झेडपी शाळा बनवायची की इथला प्रत्येक विद्यार्थी कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात सक्षम झाला पाहिजे. आणि ही शाळा बनवली असताना आता मला पुढे जाऊन ह्या विभागात अशा शाळा बनवून एक गोरगरिबांची मुलं असू द्या, ह्या परिसरातला काय झेडपीची शाळा अशा पद्धतीनं शिक्षण मिळतंय किंवा लोकांचा ऑटोमॅटिक पालकांचा सुद्धा त्या ठिकाणी वडाव झाला पाहिजे की आपली मुलगा हा झेडपी शाळेत शिकला पाहिजे.
हम्म.
म्हणून मला आता इकडच्या आमच्या सगळ्या भागात झेडपीच्या शाळा ह्या एक विजन म्हणून सगळ्या शाळा रोल मॉडेल बनवायच्या आहेत आणि उद्याचं भविष्य ह्या झेडपीच्या शाळेतून नक्की घडणार आहे याचा मला विश्वास आहे.
अगदी खरं तर हे सगळं होत असताना अं, मयुरीताई तुमची देखील मोलाची साथ आहे. खरं तर अशा पद्धतीनं ज्या वेळेला कुटुंबातली माणसं एक विजन विचार घेऊन जगतात, सासरे एवढे मोठे रा- सामाजिक जीवनामध्ये काम आहे, उद्योग एवढा मोठा आहात, मुळात जर थोडं <laughs> आमच्या कॅमेरामॅननं बघितलं तर ही पावली आम्हाला एवढ्या मोठ्या घरातली आहे असं अजिबात सुद्धा जाणवत नाही. ते मग ज्या पद्धतीने तुमचं मी प्रार्थना बघताना प्रार्थना चालू होती मगाशी, तर त्या लेकरांच्या डोक्यावरून हात फिरवून त्यांच्याशी विचार संवाद गप्पा हे सगळं चालू. काय वाटतं ज्यावेळी अशा वेळेला आपले मिस्टर हे विजन जगतेत किंवा हा विचार घेऊन पुढे चाललेत, तिकडे तानाजी काका तुमच्या कुटुंबामधून आहेत, हम्म, विष्णुभाऊंचं राजकारण होतं, सूर्यदाईंचं दाईंचं राजकारण मला वाटतं होतं, हे हे सगळं बघताना काय वाटतं मनामध्ये नेमकं?
छान वाटतंय असं. मी एक ह्या घरात बागल कुटुंबात एक सून म्हणून आली. असं ज- त्यांनी जसं ही प्रगती केली तशी मला पण असं बाहेर पडू वाटतंय. ते सासरे, दीर आहेत, दाजी आहेत, माझे मिस्टर आहेत, ते सगळे समाजसेवा करतात, गो- गोरगरिबांनाही करते, ज- जिथे अडले तिथंही दाखवून देते, मदत करते, समाधान वाटते.
हम्म. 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 खरं तर हे पाठीमागे एवढी मोठी पार्श्वभूमी आहे, तुम्ही त्या घरामध्ये सून म्हणून आला आहात, तुमच्या मिस्टरांचं विजन बघितलं तर ही शाळा जिथं लागेल तिथं जवळपास मोठा निधी स्वतःच्या खिशातनं घालून जगदंबा उद्योग समूहाच्या माध्यमातून असेल, हे जे उभा केले वैभव, असं वैभव मला अनेक शाळांमध्ये निर्माण करायचं आहे ह्या संपूर्ण माझ्या भागामध्ये, हे त्यांचं विजन आहे. आणि असा सगळा विचार घेऊन ही सगळी माणसं पुढे चालली तर कसं वाटतं यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभा राहतं?
चांगलंच वाटतंय.
हम्म.
जशी ह्यानी माझ्या मिस्टरांनी शाळेची कायापालट केली, आपण पण यांच्या खांद्याला खांदा लावून पुढच्या वाडी वस्तीवरच्या शाळा आपण चांगल्या करू.
खरं तर आता मिस्टरांचं जर व्हिजन बघितलं तर त्यांना ही शाळा या भागातली आदर्श शाळा करायची आहे. यासोबतच शेतीचे, रस्त्याचे, पाण्याचे इथले प्रश्न, काय वाटतं ह्या सगळ्यामध्ये आपण असावं असं वाटतं?
असं वाटतंय की मी पण सर रानात जाते, तिथंच पाण्याची समस्या, रस्त्यांची दुरावस्था कशी ती बघितली, ते पण मी आता माझ्या मिस्टरांच्या खांद्याला खांदा लावून मी ती काम करू शकतो, लोकांच्या गोरगरिबांच्या अडी अडचणी पूर्ण करू शकतो.
हम्म. खरं तर आता हे अं, काय म्हणतात त्याला, अं, हे स्वप्न आहे तुमच्या सगळ्याशींचं, हे स्वप्न खरं तर तुम्ही पूर्णत्वाकडे नेलं तर इथल्या अनेक भागाचा विकास हा निश्चितपणाने होणार आहे. हे अशी दाम्पत्य, हे अशी कुटुंब मला वाटतं खऱ्या अर्थानं मोठं काम करतात, इथं एखादा माइलस्टोन तयार करून जातात, एक आदर्श घालून जातात.
कारण मी म्हणालो तसं संतोषराव काही करू शकते इथून पुढच्या काळामध्ये, परंतु निवडताना ह्यांनी जी शाळा निवडली त्याचं मूळ हे आहे की तुम्ही उद्या तुमच्या पायावर उभं राहताना तुम्हाला जर थोडंसं दोन गोष्टी आम्ही आज आयत्या देऊ, परंतु जर तुमचं मूळचं ती ताकद नसेल, मूळच्या क्षमता त्या नसतील, मूळचा विचार तो नसेल तर बऱ्याच गोष्टी ह्या त्या ठिकाणी तकलादू असणार आहेत. आणि मग अशा वेळेला शाळा हे मूलभूत गोष्ट आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ह्या शिक्षणानं अनेक पिढ्यांचा उद्धार झाला, ह्या शिक्षणानं अनेकांना आपल्या जीवनाचं सोनं करून घेतले, या शिक्षणातून अनेकांना समाजाचं सोनं केलं. त्यामुळं शिक्षणाचं मूळ आणि शिक्षणाची समस्याच निश्चितपणानं सुटली पाहिजे. ते रोल मॉडेल घेऊन आज अशा पद्धतीच्या शाळा अनेक भागामध्ये निर्माण करण्याचं स्वप्न घेऊन ही सगळी मंडळी चालली आहे. उद्या इथं काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक समस्या यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून सोडवल्या जात आहेत. साखर कारखान्याच्या संचालकापासून ते कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदापासून ते शेतकरी संघटनेमध्ये तुमचे बंधू असण्यापासून ते तुम्ही उद्योगाच्या माध्यमातून लोकांना मदत करण्यापासून ते आज जवळपास ह्या दोन्ही बंधूंच्या माध्यमातून दोन तीनशे कुटुंबाचा उदरनिर्वाह खरं तर चालतोय. आणि ही लोक मग अशा पद्धतीने ज्यावेळेला मैदानावर येतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं क्रांती घडल्याशिवाय राहत नाही. हे त्याचं रोल मॉडेल आहे. आज मी इथं ज्या शाळेमध्ये बसलोय ते मला पुन्हा एकदा हा मोह आवरत आहे की तुम्ही कॅम्पस बघा, हे वडाचं इतकं सुंदर झाड आणि त्यानंतरचा हा जर हा पूर्ण परिसर तुम्हाला थोडासा गोल मी फिरून दाखवतोय तर ही पूर्ण शाळेच्या इमारती, पलीकडचं स्वच्छतागृह, हा कलामंच, ही लावलेली झाडं, ही इथं ठेवलेली बाकडी, ही इथली स्वच्छता, हे इथलं मैदान, ही इथली खेळाची वस्तू, ही इतकी सुंदर आणि देखणी कमान, ह्या सगळ्यातून एक गोष्ट लक्षात येते की तुमचा जर विचार असेल, तुमच्या मनामध्ये जर निश्चय असेल, तुम्हाला गोरगरिबांबद्दल, तळागाळातल्या माणसांबद्दल जर आस्था वाटत असेल, तुम्ही कुठेही गेला, तुम्ही उद्या शिकला, मोठे झाला, चार पैसे तुमच्यापाशी आले तरी देखील त्या ठिकाणी तुम्ही तुमचं मूळ सोडायचं नसतं, जमीन सोडायची नसते. आणि या मूलभूत घटकावर जर तुम्ही थोडंसं खऱ्या अर्थाने जबाबदारी स्वीकारून काम केलं तर काय होऊ शकतं याचं आदर्श उदाहरण खरं तर संतोष बागल यांनी या शाळेमध्ये घालून दिले. उद्या इथं काम करत असताना त्याच्या हातून आणखी चांगल्या पद्धतीचं अशा पद्धतीचं लोकोपयोगी काम व्हावं या सध्याच्या या रिपोर्टमध्ये थांबूया. तुम्हाला ही शाळा कशी वाटली, शाळेमधली ही व्यवस्था कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा पद्धतीची शाळा तुमच्या भागात झाली पाहिजे का असं वाटत असेल तर तुमच्या भागाचं नाव देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.